हाय गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर चला आमचं जरा आता चाललाय नाश्ता करायचा मस्तपैकी, अं, चहा आणि मस्तपैकी ब्रेड वडापाव खायचं, कामाला जायचं. आणि आपलं यूट्यूबवर आता मस्त चाललंय बघा, शॉर्ट व्हिडिओ, दारुडाचा व्हिडिओ आणि कसं लय व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ असं म्हणजे बघते लोक, तुम्ही बघत जावा. नवीन कोण असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
सुरेश.
कॉमेडी व्हिडिओ आम्ही करायचा प्रयत्न करतो, तर सर्वांनी व्हिडिओ बघत जावा आणि लाईक करत जावा, शेअर करत जावा. केरळमध्ये पाऊस भरपूर चालू आहे आता मस्तपैकी. तर व्हिडिओ टाकण्याची वेळ कोणती असावी, तर सकाळी वेळ व्हिडिओ आम्ही टाकत असतो. एक कमेंट आली होती, तुम्ही व्हिडिओ किती वाजता टाकता म्हणून म्हणजे सांगा वेळ. तर मी सकाळी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो आणि दिवसभर पाच सहा शॉर्ट व्हिडिओ असते ती, आणि सकाळी सात वाजता लाईव्ह असते. ते सर्वांना माहीतच आहे, योगाची लाईव्ह असते. तर सर्वांनी ज्यांना ज्यांना योगा शिकायचा आहे, योगा करायलाच पाहिजे. रोज सकाळी सात वाजता लाईव्हला येत जावा, नाहीतर लाईव्ह सेव्ह केलं असते ते बघत जावा, पण तसे बघू वाटत नाही लोकांना जास्ती. तर रोज सकाळी सात वाजता लाईव्ह आला म्हणजे तुम्ही दुसरं पुढचं माणूस करते म्हणजे आपल्याला लाईव्ह योगा करू वाटतो. तर मेन मुद्दे हो, आणि आज आपले पंधरा हजार सबस्क्रायबर झाले एका दिवसात झाले, एका दिवसात, हो एका दिवसात पंधरा हजार सबस्क्रायबर झाले.
कॉंग्रॅच्युलेशन. एका दिवसात हो.
झाले का नाही?
एका दिवसात.
हो एका दिवसात. काल चौदा हजार आठशे होते, आज सकाळी उठून भेटतो तर पंधरा हजार.
हो. पंधरा.
जबरदस्त.
कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला माझ्याकडून पहिल्यांदा उठल्या उठल्या.
तर ओके मित्रांनो, असे बघा आपले पंधरा हजार सबस्क्रायबर झालेत. तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जाऊया पुढे आपण मस्त आपल्या चॅनलवर कॉमेडी, डान्स काय पाहिजे ते पाहिले इथनं पुढे मिळणार आहे. आधी पण होतं, इथून पुढे जास्त मस्त मनोरंजन करण्याचा प्रयत्न करणार आपण. आपले आता पंधरा झाले, तर आता थांबायचं नाही. आता पंधराचे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस,
No, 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 no.
Hundred के, आणि एक दिवस असा येणार की एक मिलियन सुद्धा होणार. तर होणार, प्रयत्न करत राहायचं.
होणार.
मला देवाची इच्छा असेल तर नक्कीच होणार, देवावर भरोसा आहे, देव आपल्याला देत राहतो. कारण चार वर्षापूर्वी चॅनल चालू केला होता मी, त्याच्यानंतर लय प्रयत्न केलं, देवाने साथ दिली, पण म्हणजे असं ते पळत नव्हतं सगळं, एक दोन एक दोन असंच वाढायचं. चार चार दिवस एक एक सबस्क्रायबर वाढत नव्हता. पण आता सुरुवात झाल्यानंतर थोडंसं दोन वर्ष गॅप घेतला, म्हणजे गॅप घेतला म्हणजे चालूच होतं थोडं थोडं व्हिडिओ, पण जास्त व्हिडिओ टाकत नव्हतो. परत चालू केलं, परत चालायला लागलं ती. आता जास्त जरा प्रोत्साहन मिळाले, जास्त प्रोत्साहन मिळतंय, कमेंटी छान येतात, लोक लाईक सुद्धा करतात. म्हणून इथून पुढे व्हिडिओ करत राहायचं. एक ना एक दिवस असा येईल, नाही येईल तर आजचा आपण जास्त विचार करत नाही, कॉम्पिटिशनमध्ये जास्त जात नाही. माझे व्हिडिओज कसे छान होतात त्याचा प्रयत्न करत राहतो. तर तुम कसे काय वाटतात व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ, व्हिडिओला कमेंट करून सांगा. भेटू, व्हिडिओ लय मोठा होतोय बोलत बोलत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके बाय, धन्यवाद.